तर मित्रांनो, आपलं अचानक ठरलं, म्हणजे बरेच दिवस झाले चाललं होतं हम्पीला जायचं, पण रात्री अचानक ठरलं आणि आम्ही 9:15ला पुण्यातून निघालेलो आहे. आणि आता उरुळी कांचनच्या वगैरे पुढे येताना थोडंफार ट्रॅफिक लागलं. तर आपण आता बघू जाताना किती टोल नाके लागतायत, कसा खर्च होतोय, रोड कसा आहे, या सगळे माहिती घेऊ. आणि चला आपला ब्लॉग आता सुरू करू. हम्पी बघू काय काय तिथं पाहायला, रूम वगैरे. रूम आम्ही बुक केलेली नाहीये. आता पुढं साधारणतः सोलापूरच्या वगैरे जवळ गेलं की मग आम्ही रूम बुक करणार आहे आणि बघू आपण रूम वगैरे या सगळ्या गोष्टी बघू, किती खर्च येतोय ते. चला. हम्पी पुण्यापासून 550 ते 600 किलोमीटर दूर आहे. तुम्ही कोणत्या मार्गे जाणार त्यावर अवलंबून, कोल्हापूर मार्गे का सोलापूर मार्गे. तुम्ही सातारा कोकणातून जाणार असाल तर कोल्हापूर मार्गे जाऊ शकता आणि तुम्ही पुणे, नाशिक, अहिल्यानगर या पट्ट्यातून जाणार असाल तर तुम्ही सोलापूर मार्गे जाऊ शकता. हम्पीला कार, बस, ट्रेनने जाऊ शकता. तुम्ही ट्रेनने जाण्याचा विचार करत असाल तरी हा ब्लॉग पहा. आपण दोन्ही खर्चाचे कंपॅरिझन पुढे करणार आहोत, काय आपल्यासाठी योग्य राहील. आता आपण सोलापूरच्या एक 60 किलोमीटर अलीकडे आणि 3 टोल झालेले आहेत आतापर्यंत. पाटसचा पहिला 75, 95 होता, पाटसचा 95, नंतर सरडेवाडी आला तो 95 आणि आता इथं आता लेटेस्ट कुठला होता त्याचे 75 रुपये गेलेले आहेत. तर अजून मला असं वाटतंय 3-4 टोल नाके अजून लागतील, तर त्या पद्धतीने बघू. आता इथं जाता जाता आता कुठेतरी खाण्याची व्यवस्था बघू. चला बघू पुढं. आम्ही सोलापूर मार्गे गेलो. सकाळी 9:30 वाजता निघालो. साधारण 1 वाजता सोलापूर जवळ पोहोचलो व तिथे जेवण केले. आणि तिथे जेवण करण्याचा निर्णय किती योग्य होता हे तुम्हाला पुढे गेल्यावर कळेलच. इथे एक चतुर्थी व्हेज म्हणून आहे, सोलापूरच्या 20 किलोमीटर आधी आहे, तर तिथं आपण थांबलेलो आहे. आणि रेट्स सेम आहेत, पुण्यासारखेच आहेत. म्हणजे पुण्यामध्ये जसं जे काही पनीरचे भाज्या वगैरे 220, 250 असतात, तिथं पण तसेच रेट आहेत. तर तुम्ही इथं थांबू शकता. सोलापूरच्या अलीकडे हा ब्रिज दिसेल, तिथून आपल्याला वळावे लागते. आम्ही इथे गुगल मॅप लोकेशन ऑन केले नव्हते, त्यामुळे आम्ही थोडे पुढे गेले व आम्हाला 2 किलोमीटर पुढे जाऊन परत युटर्न घेऊन यावा लागला. तर त्यामुळे तुम्ही इथे आल्यावर गुगल लोकेशन ऑन करा आणि हा ब्रिज लक्षात ठेवा. हा रोड इतका शांत आणि सुंदर आहे की 200 किलोमीटरपर्यंत तुम्हाला कुठेच ट्रॅफिक दिसणार नाही. खूप कमी गाड्या, ट्रक्स या रोडवर असतात. सीएनजी संपत आला, 30 किलोमीटर जाईल अजून सीएनजीवर गाडी.
सोलापूरपासून जसा आपण टर्न घेतो तसा रोड इतका शांत सुंदर आहे. खूप कमी ट्रक्स, खूप कमी गाड्या, खूप कमी ट्रॅफिक असतं. त्यामुळे या रोडवर गाडी चालवायला खूप आनंद वाटतो, काही त्रास होत नाही. खड्डे वगैरे अशा सुद्धा कोणत्या गोष्टी या रोडवर नाही आहेत. तर तुम्ही आता एक महत्त्वाची गोष्ट बोलू आपण की तुम्ही हम्पीला कोणत्या सीझनमध्ये जाण्याचा विचार करत आहात. हिवाळ्यात जायचं, उन्हाळ्यात जायचं का पावसाळ्यात जायचं? कारण हा सांगण्याचा मुद्दा असा की जर का आपण पावसाळ्यात हम्पीला जाण्याचा विचार करत असाल तर पावसाळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, गुगल मॅप आपल्याला सांगतं की तुम्हाला हम्पीला पोहोचण्यासाठी 10 तास लागतील. पण ॲक्च्युली आपण कुठेतरी CNG भरायला थांबतो, नाश्ता करायला थांबतो, जेवणासाठी थांबतो, तर ह्याच्यामध्ये अजून आपला टाईम स्पेंड होतो. टोटल हा आपला ड्युरेशन 12 तासाचा होतो. म्हणजे पुण्यातून जेव्हा तुम्ही निघताल तेव्हा हम्पीला 12 तासानंतर पोहोचताल. पण जर का आपण हिवाळा उन्हाळ्यामध्ये गाडी चालवली तर ही गाडी 90-100च्या स्पीडने चालत असती. आणि जर का तुम्ही पावसाळ्यामध्ये गेला, पाऊस कंटिन्यू चालू राहिला तर पावसामुळे गाडीचा स्पीड कमी होतो. आपण ती जरा भीतीने गाडी हळू चालवतो, स्लिप वगैरे होऊ नये अशा गोष्टींमुळं, तर तो गाडीचा स्पीड 50-60 वगैरे असा राहतो. तर तुमचा ट्रॅव्हलिंग टाईम अजून वाढेल. म्हणजे जर जे आपण 12 तासामध्ये अंतर पार करणार आहोत त्याच्यामध्ये 2-1 तास अजून एक्स्ट्रा होऊ शकतात. तर पावसाळ्यात तुम्ही जाणार असाल तर तुम्हाला 14 तास लागू शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. हे पहा, हे जे प्लॅस्टिकचे बॅरिगेट्स दिसतात हे आपल्यासाठी नसतात. ॲक्च्युली ट्रक्स वगैरे ज्या 6 व्हीलर वगैरे ज्या मोठमोठ्या कंटेनर्स असतात त्यांच्यासाठी एक साईडने रोड आहे, तिथून जकात वगैरे अशा काही गोष्टींसाठी चेकिंगसाठी तुम्हाला साईडने जावे लागते. पण तुम्ही कार घेऊन जाता त्यामुळे तुम्ही या बॅरिगेट्स क्रॉस करून जाऊ शकता. तुम्ही ट्रेनने जायचा विचार करत असाल तरी हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी आपण कंपॅरिझन करू किंवा पुढच्या व्लॉगमध्ये आपण बोलू नेक्स्ट एपिसोडमध्ये की नक्की कोणती ट्रिप आपल्यासाठी फायद्याची असेल, ट्रेनने गेलेलं का स्वतःच्या कारने गेलेलं, हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहू. पण रोड ट्रिपचा हा पूर्ण अनुभव तुम्ही घ्या, कारण खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याचा तुम्हाला अंदाज जर का आला तर भविष्यात येणाऱ्या प्रॉब्लेमपासून तुम्ही वाचताल. तर सोलापूरवरून टर्न घेतल्यावर पुढे गेल्यावर आमचा CNG संपला आणि बराच लांबपर्यंत आम्हाला कुठलाच पेट्रोल पंप दिसत नव्हता. टेन्शन आलं की नक्की पेट्रोल पंप मिळेल का नाही, कसं होईल, काय होईल. पण साधारणतः 50 एक किलोमीटर गेल्यानंतर एक पंप दिसला, पण तिथे पेट्रोल संपले होते. टेन्शन अजून वाढले. पण पुढे आम्हाला एक रिलायन्सचा पेट्रोल पंप मिळाला, तिथं आम्ही 2000 रुपयाचं पेट्रोल टाकून घेतलं, भविष्यात पुढे प्रॉब्लेम नको म्हणून. पण पुढे खूप सारे पेट्रोल पंप मिळाले आम्हाला. म्हणजे या रोडवर पेट्रोल पंपचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण या रोडवर CNG नाही आहे. CNG पुढे कुठे आहे ते तुम्हाला कळेलच, पाहत राहा.
पाटसचा टोल 75 रुपये, सरडेवाडी 95 रुपये, वरवडे 75 रुपये, सावळेश्वर 75 रुपये, नंदानी 85 रुपये, तिडागुंडी 115 रुपये, बिजापूर 75 रुपये, नगरहल्ला 120 रुपये, वनगिरी 65 रुपये, शहापूर 65 रुपये, हितनाल 50 रुपये. टोटल असा आपला 915 रुपये टोल जातो. तर महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस करून आता आपण कर्नाटकमध्ये आलेलो आहे. आत्तापर्यंत जे मराठीत बोर्ड दिसत होते, मराठी आणि इंग्लिशमध्ये, आता ते कन्नड आणि इंग्लिशमध्ये दिसायला सुरुवात झाली. भावडाला कळत नाही, निवांत चाललंय ते गोष्टीमध्ये. हे बघ, केरळ कर्नाटकवाला तो MH वाला.
MH वालेच असे करतात. उलट त्याला थांबायला लागलं, तिथं आला असता त्याचा नंबर.
हा, तिथं गेला असतो उलट लवकर.
किती पटपट.
आता आपण ह्याच रोडने सरळ आलो तर आपल्याला पलीकडच्या साईडला CNG दिसला, त्यामुळे थोडं आपण रिटर्न जाणार आहे आणि बोगद्यातून आता पलीकडे CNG भरायला जाऊ. पलीकडे दिसतोय CNG. हे जे विजयपुरा, सोलापूरच्या अलीकडूनच जो टर्न मारतो आपण, तर सरळ विजापुराच लक्षात ठेवून यायचं. आणि आता विजापुरा इकडून इकडे गेल्यावर आहे, पण आपल्याला आता विजापुराला नाही जायचं, ह्याच रोडने आपल्याला कंटिन्यू जायचं आहे. पण आता तिकडे आपण CNG भरायला जाऊ, तो CNG भरू. आणि इथं आत्ता आम्हाला येता येता शिवाजी महाराजांचा फोटो दिसला होता, तो आपण पाहू. आता हे सगळं इथं सगळं कन्नड लँग्वेजमध्ये आहे. हे बघा, काय लिहिलं असेल आता माहित नाही, पण बघा कर्नाटकमध्ये पण शिवाजी महाराजांचं. चला आता CNG भरू. इकडून अशी नो एंट्री आहे पलीकडून जायला, त्यामुळं आपण आता इथं खाली रोडच्या खालून चाललेलो आहे. आणि बघा आता इथं CNG भेटावा, कारण आता सोलापूर पाचच्या पुढं आलो आणि CNG संपलेला आहे आणि तेव्हापासून आपली गाडी पेट्रोलवरच चालू आहे. आहे आहे बऱ्याच गाड्या लाईनीत थांबलेल्या आहेत.
In 100 meters, turn right. Take the next right, then turn right.
एक गोष्ट मला आवर्जून जाणवली, महाराष्ट्रामध्ये CNG हा खूप कॉस्टली आहे. पुण्या सिटीचं सोडू द्या, पण जसं आपण हायवेला जातो तसा तो 91, 92, 93 रुपये किलो असतो. पण तो कर्नाटकामध्ये सगळीकडेच आम्हाला 85 रुपीज, 85 रुपये किलो मिळाला. म्हणजे ह्याचा अर्थ आपण जर का 8 किलो CNG टाकला तर साधारणतः पर किलो मागं आपले 8 रुपये वाचतील. आठी आठी 56, 56 रुपये एकदा CNG टाकताना वाचतील. असा आपण 4 वेळा टाकला 250 एक रुपये आपल्याला CNG स्वस्त मिळतो कर्नाटकमध्ये. तर महाराष्ट्रामध्ये खूप महाग CNG आहे. तर आपण रूम बुक करण्यासाठी एका ठिकाणी कॉल केला होता आणि गुगलवर तर त्यांनी 900 रुपये लिहिले होते. त्यांना कॉल केला तर त्यांचे काय डिलक्स वगैरे काय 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 पॅकेज सांगायला लागले. मिनिमम पॅकेज 4,500 रुपये. त्यांना thank you very much म्हणलं.
हाँ, फैमिली है, सिंगल रूम हो तो भी चलेगा, ये एक ही चाहिए?
सारे रूम्स एक ही है सर.
हाँ चलो, कितना रेंट है?
सर, एक ही रूम का आपको 4500 प्लस टैक्सेस है सर.
हाँ चलो, ठीक है, ठीक है, thank you.
आणि नंतर एक भेटलेला आपल्याला 1300 रुपये पर नाईट. तर 3 दिवसाचा आपण बुक केलेलं आहे. फोटो वगैरे पाठवले होते त्यांनी आणि छान वाटलं. ॲक्च्युली ती 1300 नाही आहे, माझ्या ऐकण्यात चूक झाली असेल, ती ॲक्च्युली 1200 रुपये होती. तर बघू आता ते 1300 रुपये पर नाईटचं. आणि आपण काही प्लॅनिंग केलेलं नाहीये, रात्री अचानक ठरलंय आणि आपण निघालोय. रूम बुक नाही, तिथे गेल्यावर काय बघायचंय काय करायचंय काही, फक्त मी 2 रील पाहिले होते, त्यांनी बरीच काय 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 नावं सांगितली होती, ती नावं तर काही कळली पण नाही कुठली मंदिर आहेत काय. पण ठीक आहे, तिथे गेल्यावर बघू आता कशा पद्धतीने हे अचानक प्लॅन केलेली ट्रिप कशी होते काय होते, तुम्हाला पण अनुभव येईल. आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला आता लक्षात आल्या असतीलच की आतापर्यंत तुम्हाला ज्या काही सांगितलं आणि इथून पुढे पण की खूप छोटे छोटे प्रॉब्लेम असतात, पण ते आम्ही सांगितल्यावर तुमच्या ते लक्षात येतील आणि ते तुमच्यासाठी खूप फायद्याचे असतील. तर बघत राहू इथून पुढे. चला, तुम्ही पुन्हा एकदा हा रोड पाहू शकता. रोड किती शांत आहे, कुठं रोडवर खड्डे नाही, आजूबाजूला झाडी आहे, शेती आहे, लांब लांबपर्यंत किती मोकळं वातावरण आहे. खूप म्हणजे खूप सुंदर अनुभव आहे या रोडवरचा. पण हाच सुंदर अनुभव कधी कधी तुम्हाला प्रॉब्लेममध्ये टाकू शकतो. कसा प्रॉब्लेममध्ये टाकू शकतो ऐका आता. तर तुम्ही हा सगळा आजूबाजूचा रोड बघू शकता, म्हणजे शेकडो किलोमीटर पर्यंत फक्त शेती वगैरे हे सगळ्या ह्याच गोष्टी आहेत तिथं. सोलापूर पासून जो आपण जो ब्रिज आहे त्या ब्रिज पासून टर्न मारला, आता जवळपास आम्ही 200-250 किलोमीटर आलेलो आहे. एक हॉटेल आम्हाला दिसलेलं नाहीये. म्हणजे ह्या रोडला 200-250 किलोमीटर पर्यंत जेवणाची काही सोय नाहीये. तुम्हाला जर का जेवण करायचं असेल तर सोलापूरच्या अलीकडेच खूप म्हणजे तिथे 4-5 हॉटेल आहेत. चतुर्थी वगैरे आम्ही जे काही दाखवलं, पण ते जरी सुटलं तरी पुढे 2-4 चांगले हॉटेल आहेत. तुम्ही सोलापूरच्या आधीच जेवण करून घ्या. इथं आलो तर खूप भुकेनेच मारायला लागेल तुम्हाला. कारण हे बघा, हे सगळे खूप लांब लांब पर्यंत सगळ्या अशाच शेती आहेत, नुसती झाडं आहेत, मोकळं विराने सगळ्या जमिनी, हॉटेल वगैरे काही प्रकार नाहीये.
ठीक आहे, चला बघू आता पुढं पुढं काय भेटतंय का. आम्हाला तर थांबायचंच आहे थोडं नाश्ता करायला. 200-225 किलोमीटर झाले गाडी चालू आहे, पण आम्हाला कुठेतरी चहा प्यायचा आहे, पण अजून ते चहा प्यायचा पॉईंट अजून भेटलेला नाहीये. बघू पुढं. या रोडवर काही हॉटेल्स दिसतात, पण ॲक्च्युली ते हॉटेल्स ट्रक ड्रायव्हर्स जे असतात ते त्यांच्यासाठी असतात. म्हणजे ते ट्रक ड्रायव्हर्स तिथंच राहतात, तिथंच त्यांची आंघोळ वगैरे करणं ह्या गोष्टी असतात. तर ते त्या पद्धतीचे हॉटेल आहेत आणि ते आपल्या कारवाल्यांसाठी, फॅमिलीसाठी एकदम योग्य नाही, तिथं आपण थांबूच शकत नाही अशा पद्धतीचे ते हॉटेल्स आहेत. त्यामुळं तुमचं जे काही जेवण वगैरे जर का काही करायचं असेल तर ते सोलापूरच्या आधीच करा, नाहीतर तुम्हाला भुकेने खूप त्रास होईल. नाहीतर कोरडा खाऊ जवळ ठेवा, अन्यथा खूप प्रॉब्लेममध्ये येताल. 200 किलोमीटरपर्यंत काही नाही आहे. थोडं पुढं आल्यावर पण आम्हाला इथं CNG pump मिळालेला आहे आणि आता इथं CNG भरणं चालू आहे. जवळपास आम्ही 250 किलोमीटर आलो असेल आता, म्हणजे सोलापूरपासून. आणि पाऊस आलेला आहे इथं, छान वातावरण आहे. एवढं छान वातावरण आहे पण चहा प्यायला जागा नाही. बघा, 250 किलोमीटरमध्ये आम्हाला चहा प्यायला जागा नाही भेटली, एवढं इतकं विरान आहे सगळं. आणि पावसामुळे आता गाडी पण स्लो झालेली आहे आणि त्याच्यामध्ये ट्रक खूप मध्ये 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 करतात. ठीक आहे, चला. तर आता 7वा का 8वा टोल झालेला आहे, अजून आपण 1.5 तास लांब आहे. आणि सकाळी मी 500चं रिचार्ज केलं होतं, पण 340च बॅलन्स भेटला. काय नक्की कुठं 160 रुपये कट झाले, काय काय कळलं नाही. आणि इथं टोल नाक्यावर स्कॅनच व्हायना, मग ते बॅलन्स नाही, हे नाही, ते नाही, बराच टाइम गेला. तर तुम्ही तेवढं काम करा, निघतानाच 1000-1500च रिचार्ज करून ठेवा, कारण 7-8 टोल येताना परत 7-8 टोल जाताना, म्हणजे टोटल मला असं वाटतं 1,500-2,000 रुपये टोलवारीच जाणार आहेत असे आपले. तर अजून 1.5 तासात आपण आता पोचू आणि गेल्यावर पाहू रूम वगैरे पाहू कशी आहे काय. तर आता 9:15 वाजलेले आहेत आणि आपण सकाळी 9:15लाच निघालो होतो, 9:15 9:30ला, म्हणजे 12 तासात आपण पोचलेलो आहे. आता फक्त आपण दुपारी जेवायला थांबलो होतो आणि नंतर एक ठिकाणी थोडं कोल्ड्रिंक घेतलं होतं आणि थोडं आता टोल नाक्यावर वेळ गेला. तर आपल्याला गुगल मॅप जरी सांगत असलं की 10 तासात पोहोचणार आहे, पण आपण मध्ये कुठं कुठं थांबणार आहे त्यावर, त्यामुळं 12-13 तासाचं ट्रॅव्हलिंग लक्षातच ठेवायचं.
त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सकाळी 7, 8, 9, 6 वाजता असं निघा. म्हणजे समजा 8 वाजता निघालं आणि समजा 12 तासात झालं तर तुम्ही रात्री 8 वाजता पोहोचताल. म्हणजे असं असं नको व्हायला की तुम्ही दुपारी 12 वाजता निघाले आणि तुम्हाला रात्री पोहोचायले तर 12 वाजले, तर तो प्रॉब्लेम नको व्हायला. त्यामुळं सकाळी लवकर निघा, म्हणजे इथं तुम्ही योग्य वेळी पोहोचताल. तर आता 5-10 मिनिटात आपण रूमवर पोहोचतोय आणि बघू आता रूम वगैरे कशी आहे काय. 1300 रुपये आपल्याला भाडं सांगितले त्यांनी, बघू. आणि आणि हा हा एक खूप मोठा प्रॉब्लेम असतो की नक्की आपली रूम कुठे आहे, लोकेशन पासून जवळ आहे, लांब आहे, हा सगळा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. तर त्याविषयी पण आपण आता पुढे रूमवर गेल्यावर बोलू की नक्की आपली रूम लोकेशन पासून जवळ आहे का लांब आहे, का कुठं रूम घ्यावी, कशी रूम घ्यावी, याविषयी पण आपण बोलू. ठीक आहे, चला.
तर टोटल आपल्याला 11 टोल लागतात. जाताना 915 रुपये, येताना 915 रुपये, म्हणजे फक्त टोलवारीच आपले 1830 रुपये जातात. आणि ट्रेननी गेलं तर एका पर्सनचं तिकीट 1100 रुपये आहे, 3 टियर एसीने गेलं तर. म्हणून काही जणांचं म्हणणं असेल की ट्रेनने गेलेले फायद्याचं असते, पण माझ्या मते तरी कारनेच गेलेले फायद्याचे आहे. का, कारण काय, ही सर्व डिटेल्स आपण पुढच्या एपिसोडमध्ये बोलणार आहे. तर पुढचा एपिसोड अवश्य पहा.
आपण आता आलेलो आहे आपली रूम आतमध्ये आणि आतमध्ये थोडे नॅरो रोड आहेत, त्यामुळे आपण गाडी इथंच पार्क केलेली आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊ. रूम तर चांगली आहे, फक्त आतमधले रोड कंजेस्टेड आहेत, त्यामुळं बाहेरच गाडी पार्क केली.
तर आपला CNGचा किती खर्च झाला, टोलचा किती खर्च झाला, पेट्रोलचा किती खर्च झाला, यासोबतच पूर्ण ट्रिपचा किती खर्च झाला आणि तुम्ही कुठे पैसे वाचवू शकता याची सविस्तर चर्चा आपण पुढच्या एपिसोडमध्ये केलेली आहे. पुढचा एपिसोड अवश्य पहा. तर सबस्क्राईब नक्की करा.